साधारणतः सप्टेंबर महिन्यामध्ये मला कावीळ झालं. मग आम्ही तिथल्या डॉक्टरांच्या औषधं वगैरे घेतले, पण काही फरक पडत नव्हता. मग डॉक्टर मल्हार यांचे आयुर्वेदिक औषधं सुरू केल्यानंतर साधारणतः 3 आठवड्यानंतर कावीळ गेलं. पुन्हा मला लो डायबिटीजचा त्रास झाला. त्या मुलाने मला धुळ्याला ॲडमिट केलं. तिथे 4-5 दिवस राहिलो. त्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की तब्येत खूपच खराब आहे. डॉक्टरांनी सांगितलं की यांना liver cirrhosis आणि पॅनक्रियाटिस, त्याबरोबर डायबिटीस असे झालेले आहेत. परत 8 दिवसांनी आम्ही चेकअपसाठी केलं असता डॉक्टरांनी की पॅनक्रिएटिस आणि त्या लिव्हरजवळ जे जमा झालेलं होतं ते काढण्यासाठी ऑपरेशन सांगितलं. मग डॉक्टर मल्हार नेसुरी यांच्याकडे परत गेलो तर ते म्हटले की मला 15 ते 3 आठवड्याचा वेळ द्या, मी औषधं देतो, मग ऑपरेशनचं बघू. मग त्यांच्या औषधं घेतल्यानंतर पोटामध्ये जो जलोदर होता, हात पाय सुजलेले होते, ते सूज उतरली, चालायला सुरुवात झाली. नाहीतर सुरुवातीला चालता येत नव्हतं. मला म्हणजे खरंच नवल वाटलं की आयुर्वेदिक औषधांमध्ये किती ताकद असते. आणि अशा प्रकारे माझी प्रकृती एकदम ठणठणीत झाली. आता चालतो व्यवस्थित. खरंच आयुर्वेदाला धन्यवाद देतो आणि डॉक्टर मल्हार नेसुरी यांना धन्यवाद देतो माझं जीवन वाचवल्याबद्दल.